नमस्कार मैत्रिणींनो, ANITA AARI workमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण थोडंसं मोठं पॅच म्हणजे डिझाईन बनवायचं प्र बनवणार आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे आपले दोन नंबरचे बीड्स आहेत, सिक्वेन्स आणि टिअर ड्रॉप. ह्या तीन सा तीन बे मटेरियलचा उपयोग करून आपण एक छोटीशी डिझाईन बनवूया. ओके, सुरुवात करूया.
मी नाही लावणार चार्जिंगला.
मी हा मोठा बीड्स घेतला एक आणि ह्याला एकदम खालून लॉक करते मी. ओके, हा असा लॉक केला. आता आपल्याला ह्याच्या आजूबाजूला आपल्याला डिझाईन बनवायची आहे. मग आता हे बीड्स, जसं मी टिअर ड्रॉप, छोटा बीड्स आणि सिक्वेन्स हे मला इथे लावायचे आहेत, बरोबर. तर मला एक अंदाज पाहिजे. मग मी काय करते, पहिला एक अंदाज बघते की इथे टाकून बघितलं परफेक्ट बसतं का. ओके, इथे परफेक्ट बसलाय. त्याच्यानंतर बरोबर समोर ही स्टिच घेतली. बघा इकडे मी स्टिच मारली, त्यानंतर पुन्हा एक छोटी स्टिच मारते. आता बरोबर ह्याच्या समोर थोडंसं तिरकस, आपल्याला राऊंड शेप करायचा आहे म्हणून बरोबर मी ह्याच्या समोरच घेते. पुन्हा एक स्टिच, थोडंसं तिरकस.
इथे आपण आता लॉक करून घेतलं आहे. बघा, अशा प्रकारे आपण छोटंसं फूल बनवलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया आता नेक्स्ट भागामध्ये. Thank you.